तसं नाही, तुम्हाला नाव माहिती का कुणी?
सरांचं नाव काय आहे बुवा?
अजित दादा पवार.
अजितदादा पवार माहिती, एकनाथ शिंदे माहिती. तू बाळ काय करते? बरं ऐक ना, तुला आता पुढचं शिक्षण घ्यायचं असेल तर तुला पाहिजे ते शिक्षण तू मोफत घेऊ शकते. तुझी फी वगैरे आम्ही भरणार. समजा आता तुला समजा IAS व्हायचं असेल, IPS व्हायचं असेल, आणखीन काही तुला ज्याच्यात आवड आहे त्याच्यामध्ये जायचं असेल. तुझ्या आई वडिलांचं उत्पन्न किती आहे?
एक
काय करतात ते?
शेती काम.
शेती काम.
हो.
घरी शेती किती आहे?
12 बिघा.
12 बिघा.
तीन भावांचे आहे सर.
तीन भावांची त्यांची.
12 बिघा म्हणजे किती एकर?
चार चार. चार चार एकर, 3 एकर.
12 बिघा, 8 एकर, 8 एकर.
चार चार.
तू काय शिकली?
आता BA ला डिफेन्स स्पेशल SY.
तू फॉर्म भरलाय?
नाही, माझं वय नाही.
किती वय?
आता 19 चालू.
अच्छा.
21 ते
तुला ती लाडकी तेव्हा नसेल हे?
नाही, तेव्हा नाही.
तेव्हा नव्हती. आता जन्माला आलेल्या मुलींच्या करता. ठीक आहे. त्या योजनेचं ज्यांचे फॉर्म ग्राह्य धरले गेलेले आहेत त्यांना 17 तारखेला आम्ही अकाउंटला अकाउंट नंबर वगैरे दिलाय?
हो.
खातं नंबर दिलाय तुमचा?
हो, दिलेला आहे.
तुम्ही 12वी झालाय काय?
हो.
अच्छा.
अपंग आहे आणि त्याशी.
कोण? काय झालं? किती टक्के?
हा, 45%.
ठीक आहे. ठीक आहे.
साठ टक्के, पण मग आता काय 45 दिलंय त्यांनी अपंग 60.
डॉक्टरने कमी केलंय?
हो.
बाहेर कुठलं आहे?
मग ते अजून पण करता येईल.
हा, नंदुरबार तालुका, कर्जत.
अजून पण करता येईल ना. सिव्हिल सर्जनला जर सांगितलं की बुवा नक्की किती टक्के अपंग आहे, तर त्याचा काही अजून ऍडव्हान्टेज देता येईल.
भेटले मला.
कामामुळं हात कसे झालेत बघा.
डास मच्छर किती चावते सर.
हाताला गट्टे धर.
खूप डास झाले ना, डास खूप.
कुठे आहे? कपाशी.
शर्ट घालावा. पाऊसच बंद नाही देवाचा, त्याच्यामुळे.
इकडे उभी राहील.
ठीक आहे. आम्ही त्या योजनेचा चांगला फायदा घ्या. पुढे देखील आपल्याला ती योजना चालू ठेवायची. तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद आम्हाला हवेत. आम्ही तुमच्या पाठीशी सगळे आहोत.
आम्ही पण तुमच्या पाठीशी आहोत.
ठीक आहे.
धन्यवाद.
नमस्कार. हे तुला- काय? अच्छा, नमस्कार. आता इथे, इथे, इथे.
नाही ना, करा.
नको नको नको.